गोंदिया राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने आज गोंदियाच्या कटंगी गावात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असता मेळाव्यात आलेल्या शेकडो लाडक्या बहिणींनी खासदार प्रफुल्ल पटेल यांना लाडकी बहीण योजनेचा निधी मिळण्याआधीच राखी बांधली. तर बहिणींनी दिलेला प्रेम पाहता खासदार प्रफुल्ल पटेलांनी पुढचे 5 वर्ष ही योजना बंद पडणार नसल्याचे सांगितले. तर राखी बांधूनच चालणार नाही तर निवडणुकीत देखील माझ्यासोबत उभे राहण्याची विनंती खासदार प्रफुल्ल पटेल यांनी लाडक्या बहिणींना केली आहे.
आता माझ्या बहिणी एवढा माझ्यावर प्रेम करून राहिले, ते पूर्वीपासूनच माझ्यावर प्रेम होता, पण आज त्यांनी प्रत्यक्ष एवढ्या राखी बांधून मला ते त्यांनी प्रेम प्रदर्शित केलं. आणि यामध्ये आमच्या सरकारने, अजितदादांनी ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली आहे, 3 गॅसचे सिलेंडर फ्री मिळणार आहे, मुलींच्या शिक्षण फ्री होणार आहे, या सगळ्या बाबतीत महिलांच्या मनामध्ये किती प्रचंड उत्साह आणि त्यांचा प्रेम ते आज इथे दाखवून राहिले आहे, हे प्रत्यक्ष हा नजारा आहे.
तर बहिणींनी देखील खासदार प्रफुल्ल पटेलांचे आभार मानले आहे. या महिला मेळाव्यात महिलांनी खासदार प्रफुल्ल पटेलांना गोंदिया विधानसभा क्षेत्रात हक्काचा लाडका आमदार आपल्या पक्षातून यावा अशी मागणी केली आहे.
खरं तर ही महाराष्ट्र सरकार आमच्या प्रफुल्लभाईंनी आणि अजितदादांनी ही योजना सुरू केली आहे आणि या योजनेचा आमच्या सर्व महाराष्ट्राच्या महिलांना याचा खूप खूप फायदा होणार आहे, कारण ती राखीची भेट आहे. प्रत्येक आमचे जे नेते आहेत प्रफुल्लभाईंजी पटेल यांनी आमच्या जिल्ह्याच्या बहिणींनी आज त्यांना राखी बांधली आणि त्या राखीतून त्यांनी इतके प्रेम व्यक्त केले आणि हा आमच्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे की आमचे भाऊ प्रफुल्लभाई पटेल यांना आम्ही रक्षाबंधनचा उत्सव इथे साजरा केला.
आज प्रफुल्लभाई इथे याच्यासाठी आले होते की जे आता लाडकी बहीण योजना सुरू केली, आदरणीय प्रफुल्लभाई आणि अजितदादा यांनी खूप चांगली योजना सुरू केली, कारण सर्व महिलांना एक सक्षमीकरणासाठी त्यांनी ही लाडली बहीण योजना सुरू केली. पण आज ते इथे आले आणि आम्ही राखी बांधून त्यांचा सत्कार केला आणि प्रफुल्लभाईंनी आम्हाला याच्यासाठी बोलले की बा तुम्ही सक्षमीकरण ठेवा, महिला पूर्ण समोर आल्या पाहिजे. आणि ही योजना याच्यासाठी सुरू केली की प्रत्येक महिलांनी समोर यावं आणि महिलांचं, कारण महिलांना घर चालवावं लागते आणि प्रत्येक महिलांना समोर येण्याची खूप गरज आहे. तर ते खूप लाभवाली योजना सुरू केली आहे अजितदादांनी पण आणि प्रफुल्लभाईंनी पण.